यांना ओळखलं का? फोटो बघून तुम्ही ओळखलं असेल. अरे नाव ओळखलं? हे एक महान गायक आहेत. रीलवर जे गाणं आपण सर्रास वापरतो, ही दोस्ती तुटायची नाही, तसेच रक्ताचं नातं खरं नाही, यांनीच गायलं आहे. आज कळलं ना तुम्हाला? तर चला आज आपण बनवूया व्हिडिओ vinay mandke सरांवर. एवढी गाणी सरांची ओळख लक्षाचा आवाज अशी होती. लक्ष्मीकांत सरांसाठी त्यांनी असंख्य चित्रपटामध्ये गाणी गायली. बाळाचे बाळ ब्रह्मचारी, धडकेबाज, हमाल दे धमाल, रंगत संगत, राजानं वाजवला बाजा, एक गाडी बाकी अनाडी, आम्ही सारे सज्जन, प्रेमाच्या सुलट्या बोंबा, किस बाय किस, धमाल बबल्या गणप्याची, अफलातून, एक फुल चार हाफ, इजा बिजा तिजा, आंटीने वाजवली घंटी, करायचं ते दणक्यात, मामला पोरींचा, सेम टू सेम, थरथराट, एकापेक्षा एक, कुलदीपक, रिक्षावाली, बंडलबाज, आता लग्नाला चला, अर्धांगिनी, हम. तसेच त्यांनी जाहिरातीसाठी लोकप्रिय गीत म्हणजेच हमारा बजाज, MDH मसाले असे जिंगलसुद्धा गायले. आज लक्ष्मीकांत सरांचं नाव काढलं तरी आपण त्यांचे चित्रपट आठवतो, परंतु त्यांनी गाणी गायली आहेत, कुणी गाणी गायली आहेत, विनय सरांचं नावसुद्धा येत नाही कुठं. याचं कारण आपण शोधलं गेलं पाहिजे. आज प्रत्येक कलाकाराला त्याचं श्रेय मिळालं पाहिजे. एवढ्या चित्रपटांसाठी गाणी गाऊनसुद्धा, एवढी 7000 गाणी गाऊनसुद्धा आज त्यांची माहिती विकिपीडियावर, गुगलवर नाही आहे. हे आपलं दुर्दैव. आपणसुद्धा आज ह्यांचा फोटो बघून समजते की ह्यांनी ही गाणी गायलेत. याच्यामागे कारण का? कारण आपण जेव्हा एखादं गाणं आवडतं, तोंडपाठ करतो, तेव्हा हे गाणं कुणी म्हटलं आहे, कुणी गायलं आहे हे आपण माहिती करून घेत नाही. त्याच्यामुळे त्या कलाकाराला त्याचं श्रेय मिळत नाही.
कॉपीराईट स्ट्राईकमुळं गाणे काही टाकू शकलो नाही, पण गाण्यांचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा अँड शेवटचं सांगतो, सबस्क्राईब करा. धन्यवाद.